जर तुम्ही दररोज तुळशीमध्ये जल अर्पण करत असाल तर हे काम कधीही करू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान, मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो, पैसा पाण्यासारखा निघून जाईल. मित्रांनो, तुळस ही हिंदू धर्मात खूप महत्त्वाची मानली जाते. तुळस इतर वनस्पतीमध्ये शुभ मानली जाते, म्हणूनच प्रत्येक बहुतेक लोक दररोज आंघोळ केल्यानंतर तुळशीला सकाळी पाणी अर्पण करतात. त्यामुळे जीवनातील सर्व समस्यांवर मात केली जाते आणि आयुष्यात शुभ परिणाम होतो. या व्यतिरिक्त तुळशी वनस्पतीला लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते आणि भगवान विष्णूलाही तुळस अतिशय प्रिय आहे. तर अशा परिस्थितीत आपण आपल्या घरी तुळस ही वनस्पती लावली पाहिजे आणि आदराने प्रार्थना करणे आवश्यक आहे. असे केल्याने तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू तसेच माता तुळशीचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात सुशोभित परिणाम मिळतात आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. या व्यतिरिक्त अशा काही नियमांचे वर्णन शास्त्रात केले गेले आहे. जर आपण दररोज जल अर्पण केलं तर आपण काही नियमांचे पालन केले पाहिजे. जर आपण या नियमांचे अनुसरण करताना माता तुळशीला प्रार्थना केली तर सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनात राहते, ज्यामुळे आपल्याला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि आपल्या रखडलेल्या कामांमध्ये आपल्याला गती मिळते. आपण या नियमांचे पालन न केल्यास जीवनात शुभ परिणामांऐवजी आपल्याला अशुभ परिणाम पाहायला मिळतील. भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या समवेत इतर देवी देवता तुमच्यावर रागवतात. या व्यतिरिक्त नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहते, ज्यामुळे घरात कलहचे वातावरण निर्माण होते आणि घराच्या आनंदात अडथळा आणला जातो. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला तुळशीला पाणी देताना काय करू नये हे सर्व सांगेन. कोणत्या दिशेने तुळशीची लागवड करून शुभ लाभ होतो, आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ निश्चितपणे पहा, कारण मी तुम्हाला परिपूर्ण माहिती प्रदान करते. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला परमेश्वर श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीजींचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर राहू इच्छित असतील तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता लिहून आपली उपस्थिती दर्शवा. आता जाणून घ्या तुळशीला पाणी देण्याच्या नियमांविषयी. नंबर एक, रविवारी तुळशीमध्ये पाणी. आंघोळी केल्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करणे फारच शुभ मानले जाते. परंतु आपणास माहीत आहे का की रविवारी तुळशीला पाणी देण्यामुळे नुकसान होऊ शकते. हिंदू शास्त्रवचनानुसार तुळशी माता रविवारी विश्रांती घेतात. अशा परिस्थितीत रविवारी तुळशीला पाणी देऊन त्यांचे आशीर्वाद मिळत नाहीत, परंतु उलट नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. तसेच माता तुळशी आणि भगवान श्री हरी विष्णू तुमच्यावर रागावू शकतात, जेणेकरून तुम्हाला आयुष्यातल्या असह्य परिणाम दिसून येतील.
या व्यतिरिक्त असे म्हटले जाते की रविवार हा भगवान सूर्यदेव आणि तुळशीचा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी जल अर्पण केल्यामुळे सूर्य आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने देखील व्यत्यय आणला जाऊ शकतो. आणि जर आपण लक्ष दिले तर तुळशीची उपासना रविवारी बऱ्याच मंदिरांमध्ये केले जात नाही. अशा परिस्थितीत जर आपल्याला रविवारी उपासना करायची असेल तर फक्त नमस्कार करून किंवा मान खाली वाकून त्यांची मानसिक उपासना करा. ही छोटी खबरदारी आपल्या जीवनात समृद्धी टिकवून ठेवू शकते, जेणेकरून आपल्याला जीवनात आनंद, मालमत्ता आणि संपत्ती मिळेल. नंबर दोन, संध्याकाळी तुळशीजवळ. प्रिय मित्रांनो, तुळस वनस्पतीचे पान तोडण्याची योग्य वेळ आहे. बरेच लोक चूक करतात की जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा तुळशीची पाने तोडतात, परंतु वास्तुशास्त्र वचनानुसार हे काम करणाऱ्या लोकांना माझे असे सांगणे आहे की सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की तुळशी माता संध्याकाळी विश्रांती घेतात आणि यावेळी तिला हात लावणे, त्रास देणे हे अशुभ असू शकतं. या व्यतिरिक्त संध्याकाळी तुळशीच्या आसपास सकारात्मक ऊर्जा गोळा केली जाते, ज्यामुळे कुटुंबात आनंद, शांतता आणि समृद्धी मिळविण्यात मदत होते. अशा परिस्थितीत जर तुळशीची पाने यावेळी तोडली असतील तर तुळशीजवळ सकारात्मक ऊर्जाऐवजी नकारात्मकता वाढू शकते आणि आर्थिक संकट उद्भवू शकते, ज्यामुळे आपल्याला जीवनातील आर्थिक अडचणींसारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच जर एखाद्या विशिष्ट पूजा किंवा पूजेचा आनंद घेण्यासाठी तुळशीची पाने त्यावेळी लागणार असतील तर त्यांना आधीच एक दिवस तोडून ती पाण्यात ठेवा आणि त्यांना सुरक्षित ठेवा. नंबर तीन, लोखंडी भांडीचा वापर. धार्मिक ग्रंथांच्या मते तुळशी मातेला पाणी देताना, अर्पण करताना तांबे, पितळ किंवा मातीची भांडी वापरणे फारच शुभ मानली जाते. परंतु काही लोक अज्ञानाने लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यातून तुळशीला जल अर्पण करतात, जे वास्तूच्या म्हणण्यानुसार खूप चुकीचं आहे. कारण लोह धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि तुळशी मातेची सकारात्मक ऊर्जा व्यत्यय आणू शकते. या व्यतिरिक्त असेही म्हटले जाते की तुळशीला पाणी देताना लोखंडी भांडे वापरल्याने पैशाचे नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. अशा परिस्थितीत जर आपल्याकडे तांबे किंवा पितळ तांब्या नसेल तर माती ही नैसर्गिक आहे, मातीच्या भांड्यातून तुळशी मातेला जल देऊ शकता. हे सुद्धा जीवनात शुभ परिणाम देते आणि घरात सकारात्मक ऊर्जा देते. नंबर चार, तुळशीजवळ दूध किंवा गलिच्छ पाणी, घाणेरडे पाणी. बऱ्याच लोकांना असे वाटते की तुळशी मातेला दूध देण्यामुळे अधिक पुण्य मिळेल, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण तुळस ही एक पवित्र आणि संवेदनशील वनस्पती आहे जी केवळ शुद्ध जल सुद्धा स्वीकारते. अशा परिस्थितीत दूध आणि दूध किंवा इतर कोणताही द्रव तुळशीचे नुकसान करू शकतात. या व्यतिरिक्त दूध घालून वनस्पतीचं मूळ लवकरच कुजेल असे जाणवते. अशा परिस्थितीत तुळस जवळ घाणेरडे पाणी किंवा उष्ट पाणी ओतणे देखील अत्यंत अशुभ मानले जाते, कारण तुळसमध्ये घाणेरडे किंवा अशुद्ध पाणी अर्पण केल्यास त्या कुंडीभोवती नकारात्मक ऊर्जा प्रसारित होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना आरोग्य आणि मानसिक ताण यासारख्या समस्या येऊ शकतात. जर आपल्याला आपल्या घरात तुळस हिरवीगार ठेवायची असेल आणि घरात आनंद आणि समृद्धी टिकवून ठेवायची असेल, तुळशी मातेला स्वच्छ आणि ताजे पाणी अर्पण करून तुळशीची पूजा करा. हे करणे आपल्यासाठी शुभ असेल आणि आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळेल. मित्रांनो, नंबर पाच, तुळस आणि केळी. जर घरात तुळस आणि केळी या वनस्पतीची घरात लागवड केली गेली असेल तर घरात पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर केल्या जातात. परंतु आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की तुळस आणि केळीची वनस्पती दोन्ही एकत्र लावू नये, कारण जर आपण तुळशीची वनस्पती आणि केळीची वनस्पती एकत्र लावली तर आपल्याला शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतील. तसेच भगवान श्री हरिविष्णू आणि आई लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकतात. म्हणूनच जर आपल्याला घरात केळीची वनस्पती लावायची असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तर ते खूप शुभ मानले जाते. जर आपण या नियमांचे अनुसरण केले आणि अशा प्रकारे रोपण केलं तर तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि तुळशी माता यांची अफाट कृपा मिळेल, जेणेकरून आपण इतर कोण कोणत्याही कामात तुम्हाला व्यत्यय येणार नाही, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. नंबर सहा, तुळस वनस्पतीची दिशा. प्रिय मित्रांनो, असे मानले जाते की घराची दक्षिणेकडील दिशा पूर्वजांची दिशा आहे, यामुळे तुळशी वनस्पती दक्षिणेकडे कधीही लावू नये. या व्यतिरिक्त असे मानले जाते की दक्षिणेकडील दिशेने तुळशीची वनस्पती लावल्यास एखाद्या व्यक्तीला बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागू शकते, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीचे आयुष्य दुर्दैवाने बदलू शकते. अशा परिस्थितीत तुळशी वनस्पती नेहमीच उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेने लागवड करावी. या दिशेने तुळस वनस्पती लावून घराची नकारात्मक ऊर्जा काढून टाकली जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा दिली जाते, जेणेकरून आनंद आणि समृद्धी राहते. वास्तूच्या मते उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे, जी अतिशय शुभ मानली जाते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा दिली जाते. नंबर सात, टेरेसवर तुळस लावू नका. होय मित्रांनो, तुळस वनस्पती चुकूनही छतावर लावले जाऊ नये, कारण तेथे तुळशीची योग्य काळजी घेतली जात नाही. या व्यतिरिक्त तुळशी वनस्पती वास्तूच्या मते घराच्या छतावर कधीही ठेवू नये. असे मानले जाते की तुळशीची ही तुळस ही पवित्र वनस्पती छतावर ठेवून सकारात्मक ऊर्जा घरापासून दूर जाऊ लागते. तशाच प्रकारे ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहस्थिती कमकुवत आहे त्यांनी छतावर तुळशीची वनस्पती चुकूनही लावू नये. तसेच वास्तूच्या मते छतावर ठेवलेली तुळस ही नेहमीच वास्तुदोषाला कारणीभूत ठरते, ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते आणि आपल्याला आर्थिक अडचणींसारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. नंबर आठ, काटेरी वनस्पती. मित्रांनो, तुळशीच्या पवित्र वनस्पतीजवळ एखादी काटेरी वनस्पती ठेवणे योग्य मानले जात नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा मिळते. तुळस ही शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त जर गुलाब, निवडुंग किंवा बाभूळ सारख्या काटेरी वनस्पती तुळशीजवळ ठेवली गेली तर ते तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकतात. तसेच या वनस्पतींचे काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात, ज्यामुळे घराच्या सदस्यांमधील वाद वाढू शकतो आणि घरामध्ये वेगळे होण्याचे वातावरण निर्माण होऊ शकते. तुळशीला कोमलता आणि शुद्धता आवडते, म्हणूनच तुळशीजवळ नेहमीच हिरव्यागार आणि सुगंधित वनस्पती जसे की मनी प्लांट किंवा तुळशीच्या इतर प्रजाती. जर आपल्याला तुळशी मातेची कृपा मिळवायची असेल तर आपण याची विशेष काळजी घ्यावी. नंबर नऊ, शूज किंवा चप्पल. मित्रांनो, तुळस ही हिंदू धर्मातील देवी लक्ष्मीजी यांचे रूप मानले जाते आणि कोणत्याही प्रकारचे चुकीचे वस्तू तिच्याजवळ ठेवण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चप्पल, शूज चुकूनही तुळशीजवळ ठेवू नयेत, कारण तुळस तुळशीजवळ शूज, चप्पल ठेवणे केवळ त्यांचा अपमान करत नाही तर नकारात्मक ऊर्जा देखील वाढवते. या व्यतिरिक्त शूज, चप्पल नेहमीच घाण आणि धूळ यांनी भरलेले असतात. या पवित्र ठिकाणांच्या जवळ ठेवणे हे शुभ मानले जात नाही. जर आपल्या घरात तुळस वनस्पती असेल तर लक्षात घ्या की त्याभोवती कोणतेही शूज, चप्पल नाही आहेत का ते चेक करा, अन्यथा आपल्याला आयुष्यातील शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतील. तसेच आपली आर्थिक स्थिती देखील कमकुवत होऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुळशीची कृपा घ्याय घ्यायची असेल तर नेहमीच तिच्या भोवती स्वच्छता ठेवा आणि तेथे फक्त साहित्य आणि पवित्र गोष्टी ठेवा. असे केल्याने तुम्हाला विशेष कृपा मिळते. मित्रांनो, तुळशी मातेला पाणी दिल्यानंतर बरेच लोक चुकून चुकीच्या दिशेने नमस्कार करतात, ज्यामुळे तिची उपासना व्यर्थ ठरते. मग लोक म्हणतात की मी तर पूजा केली, उपासना केली, ते करूनही इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, आनंद शांती सापडली नाही. अशा परिस्थितीत शास्त्रवचनानुसार तुळशी मातेला पाणी दिल्यानंतर उत्तर किंवा पूर्व दिशेने नमस्कार केले पाहिजे. दक्षिण दिशेने अभिवादन करणे अशुभ मानले जाते आणि त्याच्या आणि त्याचा घरात नकारात्मक प्रभाव पडतो, ज्यामुळे आपल्या जीवनात देखील त्याचा परिणाम दिसून येतो. या व्यतिरिक्त असे मानले जाते की उत्तर दिशा म्हणजे लक्ष्मी माता हे भगवान विष्णूंची दिशा आहे. अशा परिस्थितीत तुळशी माता देखील भगवान श्री हरी विष्णूंशी संबंधित आहे, म्हणूनच त्यांना पाणी दिल्यानंतर उत्तरेकडे झुकणे सर्वात शुभ आहे. जर आपण याची काळजी घेतली तर आपली उपासना यशस्वी होऊ शकते आणि आपल्याला तुळशी मातेचे पूर्ण आशीर्वाद मिळतील. नंबर अकरा, बाथरूममधील घाणेरडे पाणी किंवा नदीचा प्रवाह खूपच अशुभ आहे. अशा परिस्थितीत जर बाथरूम किंवा ड्रेन पाणी तुळशीजवळ पडले तर त्याचा पवित्र परिणाम कमी केला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत तुळशीला नेहमी स्वच्छ पाणी दिले पाहिजे आणि जर तुमच्याकडे तुळशीजवळ घाणेरडे पाणी येत असेल किंवा नाले असेल तर त्याचे निराकरण करा. जर आपण हे केले नाही तर ते घरात नकारात्मक ऊर्जा वाढवू शकते आणि कुटुंबात कौटुंबिक समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच नेहमी अशा ठिकाणी तुळशीची वनस्पती लावा जेथे शुद्धता शिल्लक आहे आणि कोणत्याही प्रकारची घाण नाही. तेथे तुळशीला आनंद होईल आणि आपल्याला त्यांचे असीम प्रेम मिळेल. जर आपल्याला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर मित्रमैत्रिणी कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.